Hi friends, Indians Mohammed अनन्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत असाल असं मी गृहीत धरते. आणि हो, आज मी तुम्हाला किचनचं किचनचं रुटीन दाखवणार आहे. किचन कसं आहे आणि काय आहे ते दाखवणार आहे. म्हणजे मॉड्युलर वगैरे तर नाही आहे, पण आहे त्या कंडिशनमध्ये मी दाखवणार आहे. म्हणजे काय एवढं का आवरलं वगैरे, म्हणजे तुम्ही म्हणसाल की व्हिडिओ दाखवते म्हणून आवरलं वगैरे असेल, असं काही नाही आहे. जसं आहे तसं मी किचन तुम्हाला दाखवणार आहे. आणि बघा तुम्ही कसं आहे काय आहे आणि काय चेंज करायला पाहिजे काय नाही चेंज करायला पाहिजे पण सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा. आणि मग चला आता मी न टाईम घालवता तुम्हाला माझं किचन कसं आहे आणि काय दाखवते. आणि हो, किचनमध्ये म्हणजे आहे तसा पसारा, म्हणजे जसं आहे तसं ठेवलेला आहे. कोणीही निगेटिव्ह वगैरे कमेंट करू नका, मला सपोर्ट करा, कारण मी आत्ता जस्ट चॅनल चालू केलेलं आहे माझा, त्याच्यामुळे मला तुमच्या सर्वांच्या सपोर्टाची गरज आहे. म्हणून मग मी म्हटलं किचन टूर दाखवते. चला मग बघूया आपण कसं आहे. इथून असं ह्या किचनचा दरवाजा आहे. हा असं इथून किचनमधून आले की पहिल्यांदा हे असं कपाट वगैरे दिसतं तुम्हाला, कपाट आहे. आणि मी असं इकडं वळलं की मग हा असं, थांबा तुम्हाला एक मिनटं, हा असा आहे माझं फ्रीज वगैरे आहे. आणि आता तुम्हाला मी सगळं सांगते. हा असा आहे. इथं इथं ठेवले मी बास्केट ठेवलं आहे, बास्केटवर रेनकोट, मुलांचे पॅड वगैरे आहेत तिथं. आणि इथं लगेच हे माझी भाजी वगैरे आणायला जायची पिशवी वगैरे आहे. आणि इथं स्विच आहे हवाला. आणि हा ज्यूस, माझं ज्यूस करण्याचा मिक्सर आहे. ज्यूस वगैरे म्हणजे ह्यात होऊन जातं माझं. आणि इथं मनी हे छोटेसे प्लांट ठेवलेले आहेत फ्रीजवरच. आणि हा डबा आहे, म्हणजे त्यात गोळ्या वगैरे काही जे असेल ते. आणि हा एक फ्रीज आहे, ते सॉरी मिक्सर आहे, फ्रीज आलं तोंडात, मिक्सर आहे. आणि हा वायर जे आहे ते मा मी खाली चार्ज वगैरे करते ते आहे. आणि हा असा आमचा फ्रीज आहे. फ्रीज जुनाच आहे, कारण की दुकान होतं आमचं, दुकानातलं फ्रीज मी घरी घेऊन आले. पहिला फ्रीज नव्हता आमच्याकडं, आत्ता आहे. आणि हा जर कपडा जर म्हटलं तुम्ही, माझ्या मुलांचं नाही का ते छोटंसं ब्लँकेट असतं बघा, लहान बाळ असताना त्यांच्या डोक्यावर वगैरे घालतात तेव्हाच, मग ते असंच पडून होतं माझ्याकडं. मग मी आता उपयोग तर काय करायचं म्हणून म्हटलं चला फ्रीजवर हातरून देऊया, तेवढं छान वाटेल म्हणून. आणि हा एक नकलीच आहे, म्हणजे असंच ठेवलं शोसाठी. आणि हे इथं हे असे आहेत. ह्यात ह्या डब्यामध्ये भांडेच आहेत एक्स्ट्राचे. आणि हा इडलीचा पात्र. आणि ह्यात पातेल्यात पात पातेल्यात पातेल्या पातेल्यात पातेल्यात उपयोगाला म्हणजे सध्या तरी येत नाही, पाहुणे रावळे आलं तरच लागते.
हा डबा डबा मी घासून ठेवला आहे परवाच. आणि हा डब्यात डाळ आहे. आणि हा आमच्या दुकानातलाच फोनपेचा आहे हे वाला. आणि हा आर्टिफिशियल झाड हेच. आणि हा मिक्सरचा भांडा आहे. आणि त्यात मागं टिफिन डबा आहे. आणि तिथं तांबे, ग्लास आणि इथं इथं फुलपात्र राहतात. आत्ता भांडे घासलेत म्हणून तिथे गेलेत. आणि ही दोन ताटे वरती म्हणजे जस्ट ठेवलेले आहेत, कोणाला गेलं तर. हे इथं सगळे ताटं, आप्याचं भांडं, चॉपिंग बोर्ड, डोशाचा तवा सगळे इथंच राहते. आणि इथं हा ट्रे आहे. आणि हा इथं प्लेट छोटे राहतात, सध्या तिकडंच आहेत. आणि ह्या चमचे वगैरे हे सगळं. आणि हे कढई, टोपले, हा इथे इकडे आहे. आणि इथं पुरणपा पुरणपात्राची आपली चाळणी. हा एक परत आप्याचं एक पात्र आहे, खराब झालं आहे, मला काढून टाकायचं आहे ते. आणि इथं चपात्या करून ठेव म्हणजे चपातीचा डबा आहे. आणि ह्याच्यात ह्याच्यात असंच एक्स्ट्राचं काही सामान असेल ते ठेवलेलं आहे. ह्यात पण किराणाचं सामान आहे. आणि हा माझा फुलपाट जे ह्याचा ॲल्युमिनचा आहे, जर्मनचा. आणि ह्यात पण पापडं वगैरे आहेत उन्हाळी काम केलेले. आणि इथंच अगरबत्ती ठेवते मी. आणि आणि इथं हे हा असं म्हणजे सगळे काचेचेच काचेचेच बाऊल आहेत आणि फक्त हा एवढा प्लास्टिकचा आहे. आणि इथं काचेचे ग्लास आहेत. हा ग्लास माझ्या मम्मीकडं होते. आणि हे ग्लासचं कारण म्हणजे हे ग्लास ना म्हणजे असेच आहेत छोटे, हे बघा. आणि हे ग्लास मी माझ्या लग्नाच्या अगोदर आणलं होतं. मी ह्याला गेले होते महाशिवरात्रीला, महा महाशिवरात्रीला गेले होते, महाबळे ह्याला, मला नाव लक्षात नाही येते, नाव आठवलं की मी सांगते तुम्हाला. हां, बेगरेवाडीला गेले होते माझ्या मैत्रिणी वगैरे आम्ही सगळे मिळून, तेव्हा मी घेतले होतं. हां, आणि ह्या कुकरचं ढक्कन तुटलेलं आहे, ते बनवायचं. आणि ह्यात हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ. आणि हे हे असे काही घेतले होते मी, दोन घेतलेत मुलांना, मिशोवरनं मागवल्यात. जर तुम्हाला जर हे हवे असतील तर मी ह्याची लिंक देते तुम्हाला, कमेंटमध्ये सांगा मला. मिशोवरनं घेतलं होतं मी. आणि हे आणि इथं तुपाची बरणी आहे, इथं डबेच आहेत. आणि हे इथं हे पण शोसाठी मी इथंच ठेवलेत. आणि इथं आणि हे चमचे वगैरे ठेवलेत इथं सगळे. साखरेचा डबा, चहापत्तीचा, केटली, खाली हे झाड ठेवलं तसंच. शेंगदाण्याचं कूट आहे, मीठ, हा तेल एक्स्ट्रा जो म्हणजे पापड वगैरे तळल्यानंतर तेल होतं. इथं सगळे छोटे प्लेट्स, कप्स आणि लाईट, एक बल्ब आहे. आणि इथं हे गिफ्ट आलं होतं, त्याच्यात बरणी होतं. मग हे बॉक्स कसं फेकून देऊ, म्हणजे छान आहे ना म्हणून मी ठेवलं आहे. आणि त्यावर हा छोटासा एक लॅम्प थोडा ठेवून दिला आहे. आणि ही शेगडी, ह्यात थोडीशी भाजी आहे शिल्लक. ही शेगडी माझ्या भावाने मला राखी पौर्णिमेला गिफ्ट केलेली आहे. हे बघा.
हा असा काही किचनचा लुक येतो आहे, बघा असा आहे. आणि इकडं आहे मी जेवण केलेलं ताट आहे. हा इथं मनी प्लांट लावलेला आहे, ओरिजिनल आहे. आणि ते गॅस पुसायचा कपडा, तुळस होती, तुळस सुकून गेली. भांडे घासायची वगैरे. आणि इथं परात आहे आणि तिथं वायपर अडकवून ठेवलं आहे मी. आणि हे गणगुळी आहे आणि हे परात भाकरी करण्यासाठी. आणि ह्याच नळाला पाणी वगैरे येतं, ह्याला पाणी येत नाही, हा बंद आहे. बेसिंग एरिया आहे आणि प्यायचं पाणी बाहेर येतं आहे. आणि तिकडूनच ह्याला लागलं की मग हा असा आहे इथं. हा डी वाय वाय मी घरीच बनवलेला आहे. एक एक्स्ट्रा माझ्या लग्नात म्हणजे लग्नात दिलेला सूप होता माझ्याकडं, म्हणजे मी काही यूज करत नव्हते. मग यूज न करता मी म्हटलं असं काहीतरी बनवून डेकोरेशन करून ठेवता येईल, ह्याचं काहीतरी बनवायचं आहे मला, म्हणून मी इथंच ठेवलं आहे. आणि हे असं आहे. आणि ते फळी मांडून पातेले कुकर वगैरे ठेवायला केलेलं आहे मी, कारण की एकच माळणी आहे, त्या जागा बसत नाही म्हणून. हे एक्स्ट्राचे म्हणजे पातेले आहेत. आणि इथे झाड लावलेलं आहे. हा ॲपल कट करायचा आहे. आणि हेही सुद्धा मी माझ्या हाताने बनवलेलं आहे स्वतःहून. कसं आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे वेस्टमधून बेस्ट बनवायचं म्हणजे सवय आहे, पण मी एवढं बनवलं नाही आहे. तुम्ही सांगा कसं आहे आणि काय आहे. आणि त्या त्या ह्याच ह्याच्याच खाली मी इथं एक पायपुसणी ठेवलेलं आहे आणि डस्टबिन आहे ओल्या कचऱ्याचं. इथं पिण्याचं पाणी आत्ता जस्ट आलं होतं, मी भरलेलं आहे. ह्या माठ माठाच्या खाली बकेट ठेवलं, खूपच पाझरतं आहे. आणि हे मी भांडे घासून ठेवलेले आहेत, मगाशी भांडे घासलेत मी एक दीड वाजता, ते भांडे घासले आहेत, लावायचे आहेत अजून मला. आणि इथंच सिलेंडर आहे आणि ह्याच खाली हे सगळं किराण्याचं सामान म्हणजे किराणा भरते त्यात सगळे त्या खाली साहित्य आहे हे सगळं. आणि त्याखाली पिठाचा एक डब्बा आहे आणि एक डब्बा ह्याचा आहे, उन्हाळी काम केलं त्यात सगळे चिप्स वगैरे आहेत. हे बकेट आहे, एक्स्ट्राचे सामान आहे. आणि इथे बाटल्या आहेत. आणि ह्या साईडला त्या टिपमध्ये गहू आहेत आणि वरती असंच काहीतरी सामान नाही लागणार. आणि इथं इथं लसूण आहे, बटाटा आहे, इथं कांदे आहेत खाली. आणि ह्या डब्यात ह्या डब्यात मी ठेवते म्हणजे कॅरी बॅग कचऱ्याला लागतात म्हणून. आणि इथंच परत पिण्याचे घागर आहे आणि हे पाणी इथंच आहे. आणि इथं देवार आहे माझा, किचनमध्येच देवार आहे असा आहे. इथं सकाळी केली नव्हती विसर. हा असा देव्हारा आहे माझा, खालीच ठेवते मी. मला देवारावरती लावायचा आहे, आत्ता जस्ट मी लावलं नाही आहे, लावीन. हा असा आहे.
इथं हे राहिलं, हे राधाकृष्ण आहे, माझ्या लग्नात आलेलं गिफ्ट आहे मला राधाकृष्ण. किचनमध्येच कपाट ठेवलेलं आहे. आणि इथं बाथरूम आहे. हा जो आहे ना वॉल, त्याच्याच बाजूला बाथरूम आहे, बाथरूम. आणि इथं कोलगेट ब्रश हे ठेवायचं स्टँड आहे. आणि इथे ड्रम आहे, सामान आहे. आणि हे काहीतरी मुलांचे खेळणी वगैरे आहेत. सकाळी खूप भंगार विकला मी. हे इथलं थोडंसं मला क्लीन करायचं अजून व्यवस्थित, सगळं आवरून घ्यायचं आहे मला. आणि इथं हातरून ठेवते मी सिलेंडरवर. आणि झाडू तुम्हाला दिसत असेल त्याच्या मागं झाडू ठेवते, कारण की दिसू नये कोणाला म्हणून झाडू देते. सिलेंडर कपाट आहे हा असा. आणि मग तुम्हाला सांगा माझा किचन कसा आहे आणि काय आहे. तर जेवलेला ताट आहे माझा, हा बघा किचन. आणि किचनमध्ये वर एक झुंबर लावलेला आहे, ते पण माझ्या लग्नातलंच आहे. हा असा. तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं किचनबद्दल मला नक्की सांगा तुम्ही. आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्ही मला सांगा कसं आहे काय आहे. चलो तोपर्यंत बाय.